शिवराज दिवटे मारहाण प्रकरणामध्ये एक नवीन ट्विस्ट आल्याचं पाहण्यास मिळत आहे. कारण शिवराज दिवटे ह्याला मारहाण करणारा मुख्य आरोपी असलेला समाधान मुंडेला देखील मारहाण झाल्याचा व्हिडिओ आता व्हायरल होताना पाहण्यास मिळत आहे. ह्या व्हिडिओमध्ये देखील अनेक जण समाधान मुंडेला देखील मारहाण करीत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. मारहाण करणाऱ्या आठ जणांविरोधात परळी पोस्ट पोलीस स्टेशनमध्ये समाधान मुंडेच्या आईच्या तक्रारीवरून त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. समाधान मुंडेला मारहाण झाली आहे, त्यामुळे समाधान मुंडेने शिवराज दिवटेला मारहाण केली असल्याचा आरोप देखील आता समाधान मुंडेच्या आईकडून केला जात आहे. नेमकं समाधान मुंडेच्या आई काय म्हणाले आहेत तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया.
पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर नेमका काय गुन्हा दाखल करण्यात, काय काय तुमची मागणी असणार आहे?
हं. हं. मी शहरी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आहे. माझं नाव छाया श्रीकृष्ण मुंडे, मी समाधानची मम्मी. मी मी गुन्हा दाखल केला की माझ्या मुलाला सगळ्या मोठ्या माणसांनी गोल वेढा घालून त्याला लाथा बुक्यांनी, काट्यांनी, बेल्टनी उडू उडू मारले, केस धरू धरू मारले, उपटू उपटू मारले, मारा मारा म्हणाले, कोयत्यानं हाना म्हणाले, धरा म्हणायला लागले. त्या व्हिडिओमध्ये सगळे मोठे माणसं आहेत सर. मग त्याला मारलं म्हणून त्यानं त्या शिवराज दिवटेला उचललं आणि मारलं. एवढा गुन्हा केला त्यानं, मान्य मी म्हणते त्याला हाणे हुडे नादा नाही. आणि त्या व्हिडिओमध्ये सगळे मोठे माणसं आहेत त्याला मारायलेले. आणि हे चुकलं की ह्यानं पोलीस केस केली नाही, डायरेक्ट त्या पोराला उचललं आणि माळावर नेऊन मारलं. ते व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झाला. आणि त्या व्हिडिओमध्ये सोळा तारखेला, आणि त्या व्हिडिओमध्ये अजून बी सगळं हे की ऐका, सगळे छोटे आहेत अजून तुम्ही बघा.
समाधानावर पण गुन्हा दाखल करण्यात आले ना, समाधानावर पण गुन्हा दाखल झाला ना.
हां झालाय ना मग समाधानावर गुन्हा दाखल हो ना. मग तसं सांगते मित्र आहेत ना त्या व्हिडिओमध्ये, मग सगळे छोटेच आहेत ना, मोठं कुणी आहे का मध्ये नाही. मग ह्याला जे मारणारे आहेत सकाळून भांडणं झालेले सगळे मोठे माणसं आहेत. मग समाधानावर गुन्हा दाखल केलाय ना, मग मी बी ती केस केली की तेवढे त्या व्हिडिओमध्ये आहेत समाधानला मारायलेले तेवढे मला पोलीस स्टेशनला पाहिजे. आणि ज्याच्यावर त्याचा गुन्हा झालाय का तेवढे त्याच्यावर बी गुन्हा पाहिजे, आणि त्याला बी तीच केस झाली पाहिजे आणि त्यांना अटक झाला पाहिजे. बिबट्या टू म्हणायलेत, बिबट्या काय म्हणाले, संतोष देशमुखचं काढायलेत, पार्ट टू म्हणायलेत, जातीभेद म्हणाले. ह्याच्यामध्ये जातीभेद कशाचा आहे? ह्याच्यामध्ये आहेत ना मराठीचे आहेत पोरं, नाहीत का? जातीभेद होतच नाही मग. आणि ह्याच्यात नाव आहेत एवढे शिवराज दिट्टे दिवटे तर मेन आहे गुन्ह्याचा आरोपी, त्याच्यामुळे तेवढे भांडणं झाले. सुहास साबळे, परमेश्वर साबळे, महेश साबळे, ज्ञानेश्वर साबळे. आणि ज्या व्हिडिओमध्ये आहेत का तेवढे मला पोलीस स्टेशनला पाहिजे तर, आणि तेवढ्यावर तीच केस झाली पाहिजे या. आणि जेवढ्या ह्या लेकराला केस होईल का, जे गुन्हा होईल का त्यांच्यावर तेच गुन्हा झाला पाहिजे दाखल. बस माझी एवढीच मागणी आहे, माझ्या लेकराला नाही मिळाला पाहिजे बस. झालं. मी तर मी पेट्रोल घेईल, ठोकून घेईल पोलीस स्टेशनला, गुन्हा नाही केल्यास मग. हां, रॉकेल पेट्रोल ओतून घेईल आणि इथंच जीव देईल इथंच. हां.